जगातील पहिले ज्वारी आणि बाजरी आणि नागलीचे आइस्क्रीम. दुधापासून आपण आइस्क्रीम बघितली असेल, परंतु ही जगातील पहिलीच बाजरी आणि किंवा ज्वारी किंवा नागलीपासून आइस्क्रीम बनवले जाते. शंभर टक्के बाजरीच्या दुधापासून बनवलेले आहे. कोणकोणते प्रोडक्ट आपण पाहूया. सर प्लीज एक मिनिट.
पन्नास, हे पन्नासला आहे, म्हणजे कप सगळे साठला आहे. ते पन्नास पन्नास पन्नास.
सर, तुमच्या प्रोडक्टविषयी माहिती सांगू शकताल का? कारण आत्तापर्यंत आईस्क्रीमबद्दल ऐकले खूप, पण जगातील पहिले तुमचे ज्वारी बाजरीचं आइस्क्रीम आहे.
मिक्स नाही मिळत, एकच कारण का तू खूप हुशार आहे, प्रत्येक गोष्ट तुझ्या स्वयंपाक बनन त्यात सगळं ते त्यातच आहे ना आयुष्य. त्यामुळे तू काय पाहिजे तुला? व्हॅनिलाच पाहिजे. तुझ्या तुझ्या हाताचं तुझं तुझं निघालं का बरोबर? Sixty madam.
दुधापासून तर आइस्क्रीम ऐकलं होतं, पण आता हा नवीनच आहे काहीतरी जवा ज्वारी किंवा बाजरीपासून आइस्क्रीम, आणि ते लोकांचा प्रतिसाद कसा भेटतोय, काय सांगाल?
नमस्कार, मी Nitin Divate, A P L cheese and cream managing director. Me all over महाराष्ट्राचं काम या आईस्क्रीमच्या माध्यमातून करतोय. गेले दोन महिन्यात आम्ही हे जगातील पहिलं आईस्क्रीम आम्ही पुण्यामध्ये लॉन्च केलं आहे. पुण्यामध्ये पाच आउटलेट्समधून आम्ही हे वितरणसुद्धा करतोय. पुणेकरांनी खूप भरघोस प्रतिसाद दिला आहे. आम्ही नाशिक गेलो, आम्ही पाचगणी चाललो आहे, आम्ही ब खूप वेगवेगळ्या ठिकाणावरती आम्ही आत्ता प्रदर्शनीमध्ये जातोय आणि आम्हाला खूप उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. धान्यापासून बनवलेलं हे जगातलं पहिलं आईस्क्रीम, ज्यामध्ये झिरो कलर्स, एवढं अप्रतिम आईस्क्रीम आहे. लोकांनी खरोखर आम्हाला डोक्यावरती घेतलंय. खरोखर या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद आहेत. आम्ही या धान्यापासून आईस्क्रीम बनवण्यामध्ये आम्ही सोळा वेगवेगळ्या फ्लेवर्समध्ये हे आईस्क्रीम बनवलेत. तुम्ही बघू शकतात इकडे स्टिकरवरती सगळे फ्लेवर्स डिस्प्ले केलेले आहेत. यामध्ये धान्य आणि प्युअर फ्रूट प्युरी याच्या कॉम्बिनेशनपासून हे आम्ही आईस्क्रीम बनवलेलं आहे. तुम्ही कॅलरीजच्या बाबतीत जर बोलला गेलं तर व्हेरी लेस कॅलरीजपासून हे आईस्क्रीम आम्ही बनवू शकलो आहे. लो इन फॅट, के म्हणजे एक हेल्दियर आपण खूप चांगल्या पद्धतीने एक हेल्दी आईस्क्रीम आपण लोकांसाठी उपलब्ध करून दिलेला आहे. Thank you sir.
Okay, thank you.